श्री गणपती स्तोत्र. जयजयाजी गणपती मज द्यावी विपुलमती, करावया तुमची स्तुती, स्फूर्ती द्यावी मज अपार। तुझे नाम मंगलमूर्ती, तुझ इंद्रचंद्र ध्याती, विष्णु शंकर तुझ पूजिती, अव्यया ध्याती नित्यकाळी। तुझे नाव विनायक, गजवदना तू मंगलदायक, सकळ नाम कलिमलदाहक, नामस्मरणे भस्म होती। मी तव चरणांचा अंकित, तव चरणां माझे प्रणिपात। देवादिदेवा तू एकदंत, परिसे विज्ञापना एक माझी। माझा लढीवाळ तुझ करणे, सर्वांपरी तू मज सांभाळणे, संकटान माझारी रक्षिणे, सर्व करणे तुझ स्वामी। गौरीपुत्रा तू गणपती, परिसावी सेवकांची विनंती। मी तमचा अन्यायार्थी, रक्षिणे सर्वथाची स्वामिया। तूच माझा मायबाप, तूच माझा देवराय, तूच माझी करीसी सोय, अनाथनाथा गणपती। गजवदना श्री लंबोदरा, सिद्धिविनायका भालचंद्रा, हेरंबा शिवपुत्रा, विघ्नेश्वरा अनाथबंधू, भक्तपालका करी करुणा, वरदमूर्ती गजानना। परशुहस्ता सिंदूरवर्णा, विघ्ननाशना मंगलमूर्ती, विश्ववदना विघ्नेश्वरा, मंगलाधीशा परशुधरा, पापमोचना सर्वेश्वरा, दीनबंधू नाम तुझे। नमन माझे श्री गणनाथा, नमन माझे विघ्नहर्ता, नमन माझे एकदंता, दीनबंधू नमन माझे। नमन माझे शंभूतनया, नमन माझे करुणालया, नमन माझे गणराया, तुझ स्वामिया नमन माझे। नमन माझे देवराया, नमन माझे गौरीतनया, भालचंद्रा मोरया, तुझे चरणी नमन माझे। नाही आशा स्तुतीची, नाही आशा तव भक्तीची, सर्व प्रकारे तुझ्या दर्शनाची आशा मनी उपजली। मी मूढ केवळ अज्ञान, ध्यानी तुझे सदा चरण, लंबोदरा मज देई दर्शन, कृपा करी जगदीशा। मतिमंद मी बालक, तुची सर्वांचा चालक, भक्तजनांचा पालक, गजमुखा तू होशी। मी दरिद्री अभागी स्वामी, चित्त जडावे तुझे नामी, अनन्य शरण तुझला मी, दर्शन देई कृपाळुवा। हे गणपती स्तोत्र जो करी पठन, त्यासी स्वामी देईल अपार धन। विद्यासिद्धीचे अगाध ज्ञान, सिंदूरवदन देईल पै। त्यासी पिशाच भूत प्रेत न बाधिती कदा काळात। स्वामींची पूजा करून यथास्थित स्तुती स्तोत्र हे जपावे, होईल सिद्धी षण्मास हे जपता, नव्हे कदा असत्य वार्ता। गणपती चरणी माथा दिवाकरे ठेविला। इति श्री गणपती स्तोत्र.